जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाचे यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे नवरात्र उत्सव निमित्त बनवलेला आहे आणि एकदम कडक आणि एकदम खतरनाकरित्या अशी PL file आपली बनलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता काय अशा पद्धतीने तुमचा फोटो वगैरे टाकून तुम्ही कडक पद्धतीने असा बॅनर बनवू शकता. तर बनवायचा कसा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण व्हिडिओला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर पिक्सल लॅब ॲप हे ओपन करून घ्यायचं आहे. जर तुमच्यापाशी प्रो व्हर्जन नसेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला याचं प्रो व्हर्जन दिलेलं आहे पिक्सल लॅबचं, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, तिथं तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता वर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. लेअरच्या वर 3 डॉट दिसतील, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरतून 5 नंबरला इमेज साईज या नावाची तुम्हाला एक सेटिंग भेटेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला 1280 1280 टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं 1280 असेल तर ओके करायचं आहे आणि जर नसेल तर 1280 1280 तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्याच्या नंतर ठीकवर क्लिक करायचं आहे, ओकेवर. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला कलरमध्ये जाऊन इथं एक नॉर्मली कुठला पण एक कलर घ्यायचा. कलर घेतल्याच्या नंतर राईटवर क्लिक करायचे. राईटवर क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील मित्रांनो. त्याच्यातलं ते तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे सेटिंगवाले दिसते ते, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्याच्या नंतर दुसऱ्या नंबरला गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मी जे काही बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड तुम्हाला इथं घेऊन टाकायचं आहे. काय अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, लाल कलरमध्ये एकदम खतरनाक पद्धतीचं बॅकग्राऊंड आहे आणि ही जी डिझाईन आहे एकदम सिंपल बनवलेली आहे मित्रांनो. तर बॅकग्राऊंड घेतल्यानंतर मी इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला फुल केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, आता तुम्हाला जो दुर्गा माताच्या मागच्या साईडला आपण जे काही मंदिरासारखा टेक्स्ट PNG दिलेली आहे तुम्हाला, सॉरी, तर अशा काही पद्धतीची PNG आहे बघू शकता. तर मी याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून देतो. मी या डिझाईनमध्ये जे काही मटेरियल वापरलं असेल मित्रांनो ते सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. ते तुम्ही जाऊन आपल्या जी फाईल डाउनलोड करून लिंक जे आहे ओपन करून तुम्ही मटेरियल घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला दुर्गा माताचा फोटो जे आहे ते या मंदिरासारख्या PNG मध्ये ॲड करायचा आहे. तर काय अशा खतरनाक पद्धतीचा दुर्गा माताचा PNG मी तुम्हाला दिलेला आहे, ते पण इथं घ्यायचं आहे, राईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याची पण मी जी लेंथ आहे ते वाढून घेतो आणि त्यानंतर राईटवर क्लिक करतो. राईटवर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचे आहे मित्रांनो, आता जे आहे तुम्हाला दुर्गा माताच्या नावाचा जो टेक्स्ट आहे तो घ्यायचा आहे इथं. तर मी तिन्ही पण एकत्र करून दिलेले आहेत. जर तुम्हाला अलग अलग करायचे असतील तर तुम्ही काय अशा पद्धतीने क्रॉप करू शकता. हे क्रॉप करायचं, टाकायचं, आणि जर तुम्हाला काही गरज नसेल तर फुल करून टाकायचं, कारण अगदी लवकर बॅनर तयार होईल. जर मी एक एक टाकीत बसलो तर अख्खाच्या अख्खा दिवस निघून जाईल एकच डिझाईन तुम्हाला समजून सांगायला मित्रांनो. त्यासाठी मी तिन्ही एकत्र केलेत आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने एकदम क्वालिटी बाज आणि एकदम सिंपल पद्धतीने आणि एकदम सोपी अशी डिझाईन आपली लवकरात लवकर तयार होणार आहे. त्यानंतर मी राईटवर क्लिक करतो आणि परत जे खाल्ल्या साईडची तुम्हाला पट्टी दिलेली आहे मी ती ॲड करून घ्यायची काय अशा पद्धतीने. ही तर तुम्हाला खुली दिलेली आहे, कारण तुम्ही याचा यूज दुसऱ्या बॅनरवर जर तुम्ही बनवलं तर करू शकता, त्यासाठी मी ही जी पट्टी आहे ती अलग दिलेली आहे. आता त्यानंतर तुमचं जे काय नाव असेल किंवा तुम्ही एखाद्या क्लायंटची जर डिझाईन बनवत असाल आणि त्या क्लायंटचं जे काय नाव असेल, फोटो असेल, ते तुम्हाला काय अशा पद्धतीने इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी PL file दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही चेंजेस करू शकता. जर तुम्हाला मटेरियल लागत असेल तर तुम्ही काय अशा पद्धतीने करू शकता. तर बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने फोटो वगैरे सर्व काही ॲड झालेलं आहे आपलं. आता राहिली PNG, ती म्हणजे आपली आता वर जे आहे ते एक घंटीची PNG दिलेली आहे, ती पण तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची. तिला पण मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. त्यानंतर आता मी दोन्ही साईडला पण दिव्याची PNG दिलेली आहे, ती पण इथं तुम्हाला घेऊन टाकायची आणि तुमचा जो बॅनर आहे तो एकदम क्वालिटीमध्ये रेडी होऊन जाईल मित्रांनो. याला पण मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. त्यानंतर बघू शकता काय अशा पद्धतीने आपली डिझाईन बनलेली आहे मित्रांनो. आता मी लेअरमध्ये जातो. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर हे न्यू टेक्स्ट जे आहे ते डिलीट करून घेतो आणि आता सर्व लेअरला लॉक टाकायचे तुम्हाला, कारण लेअर तुमची सेव्ह वगैरे करताना हलणार नाही. आता लॉक टाकून घेतलेला आहे. तर आता मित्रांनो झूम करून दाखवतो मी की आपली बाबा डिझाईन कशा पद्धतीने झाली. तर बघू शकता हा जो आहे हा दुर्गा माताचा PNG काय अशा पद्धतीने आहे, एकदम खतरनाक. जर तुम्हाला दुर्गा माताच्या PNG पाहिजे असतील तर अगदी 20 PNG आपण एकदम फ्री तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. काही दिवसाखाली व्हिडिओ टाकलेला आहे मागे, ते तुम्ही बघू शकता बघितला नसला तर. त्यानंतर हे जे नाव आहे ते बघू शकता काय अशा पद्धतीने टाकलेलं आहे आपण.
आणि फोटो वगैरे काय अशा पद्धतीने असं नाव टाकून घ्यायचे तुम्हाला. आणि वर जे आहे ते या साईडकडून एक दिव्याची PNG दिलेली आहे आणि या साईडकडून दिव्याची आणि घंटीची अशी सिंपल डिझाईन आहे मित्रांनो. तर आता सेव्ह करायची, शेअरवर क्लिक करा, वर PNG करा, खाली अल्ट्रा करा आणि तुमची जी डिझाईन आहे ती फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. जर तुम्ही आणखीसुद्धा आपल्या भावाच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओवर.